तर धनंजय मुंडेच्या गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखवल. मुंड्यांचं असं, ह्यांचं बघू त्यांचं बघू, तिकून परभणी हाय, एकूण धाराशिव हाय, त्याचं वजन 40 किलो, ते बोल. ह्या मुंड्यांचं असं, ह्यांचं बघू त्यांचं बघू, तिकून परभणी हाय, एकूण धाराशिव हाय, त्याचं वजन 40 किलो, ते बोलतंय किती. वंजारी समाजाचा हिसका जरांगे पाटलाला माहीत नाही. जर बघायचं असेल तर धनंजय मुंडेच्या गाडीला बी असा कुठं खर्चटू द्या, मग मराठा समाजाच्या किती नेत्यांची काय दशा होईल हे वंजारी समाज दाखवल.
संदीप
ह्या मुंड्यांचं असं, ह्यांचं बघू त्यांचं बघू, तिकून परभणी हाय, एकूण धाराशिव हाय.
तर मंडळी, ह्या आहेत माणिक फड. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भाने काही दिवसांपूर्वी काही वक्तव्य केलेली होती की हे आहेत तरी किती, इकडनं परभणी आहे, तिकडनं धाराशिव आहे, मधी परळी आहे, असं अशा आशयाचे काही वक्तव्य केले होते आणि त्याचा समाचार धनंजय मुंडे कार्यकर्ते माणिक फड यांनी हा खरपूस समाचार घेतलेला. धनंजय मुंडे यांच्या गाडीला खर्चटलं जरी तरी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा नेत्यांचे काय हाल होतील ते बघा, अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. सूर्योदय news यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. ती रील सध्या प्रचंड व्हायरल होतीये. याला केवळ 17,000 लाईक्स आहेत आणि मिलियन्सपेक्षा जास्त व्ह्यूज सूर्योदय यांच्या चॅनलवरती या व्हिडिओला मिळालेले आहेत. तर मंडळी, मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यातलं शाब्दिक संघर्ष हा अजूनही काही कमी होताना दिसत नाही आहे. हा शाब्दिक संघर्ष सुरूच आहे आणि त्यात अशा पद्धतीचे हे वक्तव्य सध्या समोर येतात. त्यामुळे निश्चितच या संपूर्ण प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भाने काही वक्तव्य गेल्या काही दिवसांमध्ये केलेली होती. त्याच वक्तव्यांचा समाचार त्यावेळेस माणिक फड यांनी घेतलेला होता आणि यांचे लोक किती किंवा यांची संख्या किती असं म्हणत एका विशिष्ट व्यक्तीला त्यावेळेस टार्गेट करण्यात आलं होतं, असा देखील आरोप यावेळेस करण्यात आला. एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यात आलं असा देखील आरोप करण्यात आला आणि त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या गाडीला धक्का जरी लागला तरी महाराष्ट्रातील मराठा नेत्यांच्या काय हाल होतात अशा आशयाचं वक्तव्य माणिक फड यांनी केलेलं आहे. थेट इशारा त्यांनी देऊन टाकलेला होता.
मनोज जरांगे यांच्यावर परळी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला होता. मंत्री धनंजय मुंडे यांचे समर्थक हे आक्रमक झालेले होते आणि त्या दरम्यानचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. सूर्योदय news यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून अवश्य कळवा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.